खुरानपुर येथील एक क्लास जमिनीचे कायम पट्टे मिळावे याकरिता जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी. लोणार तालुक्यातील खुरानपुर येथील आदिवासी फाशीपारधी समाजाच्या नागरिकांनी एक क्लास जमीनवर शेती प्रयोजनाहेतू उदरनिर्वाह करण्यासाठी व शेतातच झोपड्या बांधून राहत असून काढलेल्या एक क्लास जमिनीवर सोयाबीन, तूर यासारखी पिकांची पेरणी केली आहे. तसेच आम्ही बाहेर जिल्ह्यातील नसून आम्ही कायमस्वरूपी येथील रहिवासी मूळ निवासी असून ही एक क्लास जमिनीचे कायमपट्टे करून द्यावे यासह इतरही मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या निवेदनावर हेमा पवार, संघपाल गवई, सीता भोसले, राजू पवार, बाळू भोसले, राहुल पवार, उत्तम पवार, राजू चव्हाण यांच्यासह असंख्य नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज या ठिकाणी खुरानपूर तालुका लोणारमधील सर्व मंडळी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आले आहे आणि त्यांचा प्रमुख प्रश्न असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून त्यांच्या वडिलो आजोबा पंजोबापासून त्यांच्या ताब्यात असलेली इकला जमीन ही त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी बरेच काही लोक त्यांच्या विरोधामध्ये लोकप्रतिनिधीकडे काही समस्या मांडत असतात आणि लोकप्रतिनिधीसुद्धा त्यांना हुलकवण्याची भाषा देत आहे. आणि निश्चितच भारतीय संविधानाने सर्वांना देशामध्ये कुठे राहण्याचा आणि राहण्याचा, वास्तव्य करण्याचा अधिकार दिलेला असून या जमातीला कोणी रोखू शकत नाही किंवा कोणी हल ह हलकू श हकलू शकत नाही, कारण ही जमात या देशाची मूळ रहिवासी जमात आहे. आदिवासी मूळ निवासी या देशाचे मूळ मालक आहोत आणि या मूळ मालकाला जर आपण या ठिकाणाहून हलकवण्याचा प्रयत्न करत असाल तरी कुठेतरी बेकायदेशीर आहे. आणि निश्चितच ज्या व्यक्तीनं, ज्या कोणी माणसानं असं यांना हुलकवण्याचा प्रयत्न केला असेल तर निश्चित त्यांनी संविधानाचं पहिले ज्ञान करावं आणि नंतर पुढील वक्तव्य करावं.
हेमा राहुल पवार, राहणार खुरानपूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. ज्या ठिकाणी आमची पारधी समाजची मंडळी गायरान आमच्या बाप दादीपासून काढेल आहे. ज्या लोक आमच्यावर देवळगाव कुंपाळ ते म्हणतात का आम्हाला सर्वर बसू द्या, आम्ही बसू देणार नाही. आमच्या बाप दादीपासून काढेल आहे शेती. आम्ही शिकारीला गेलो तर आमच्यावर चोरीचा आरोप लावतात. शिकार के पकडायला गेलो तर फॉरेस्टवाले अटक करतात. मग आमच्या बायावनं माणसावनं काय करून जगा? आमचे मुलं बाळाला शिक्षण नाही. आमची जिंदगी गेली तर गेली, पण आमच्या मुलं बाळाची जिंदगी चालली आहे. आम्ही जमीन सोडणार नाही. काही बी झालं आत्महत्या करायला तयार हो आम्ही.
संपर्क करा.